गोव्याहून संगमेश्वरच्या दिशेने जाताना मोबाईलवरील लोकेशनवरून शॉर्टकट मारण्याच्या नादात उक्षी घाटात कंटेनर अडकल्याच्या घटना मे ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या दरम्यान घडल्या होत्या. आजही त्या घडतायत. त्यामुळे वाहतूक कोंडी झाली होती आणि रस्ता अरुंद वळणाचा घाट आणि घाट रस्ता असल्यामुळे कंटेनरसारखी मोठी वाहने येथे अडकून वाहतूक कोंडी होते. याबाबत उक्षी ग्रामस्थांनी रत्नागिरी सार्वजनिक बांधकाम विभागाला या मार्गावरील अवजड वाहतूक बंद करावी अशी मागणी केली होती. मात्र या घाटात सलग तीन चार वेळा मोठे कंटेनर अडकल्याने अखेर बांधकाम विभागाने उक्षी घाटातून अवजड वाहतुकीला आता बंदी असणारे फलक दोन्ही बाजूने लावले. त्यामुळे उक्षी ग्रामस्थांच्या मागणीला यश आले. उक्षी घाटात एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी एका खासगी आराम बसचा अपघात झाला होता. अवघड वळणाचा अंदाज न आल्यामुळे हा अपघात झाला होता. त्यानंतर पाच जून दोन हजार चोवीस रोजी एक गॅस टँकर येथे अडकला. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या पहाटे कोळसा भरलेला ट्रक देखील अडकला. त्यामुळे रात्रीपासून सकाळपर्यंत वाहतूक खोळंबली होती. एकोणीस ऑगस्ट रोजी देखील अशा प्रकारेच एक ट्रक सायंकाळच्या सुमारास या घाटात फसला. अशा अनेक घटना घडल्या होत्या. या वाढत्या घटना लक्षात घेता बांधकाम विभागाने करबुड येथील उतारावरती अवजड वाहनांना बंदी घालण्यात आल्याचा बोर्ड देखील लावलाय. तर वांद्री येथून उक्षी ब्रिज जवळ घाटातून अवजड वाहतुकीला बंदी असलेला फलक देखील आता लावण्यात आलाय.